तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो.
रामकृष्ण हरी.
हरी नामाचा गजर केला मला मी गावलो. जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ मन चिपळ्याने टाळ.
पंढरीची वारी म्हणजे विठ्ठलाशी साधला जाणारा सुसंवादच. विठुरायाच्या भेटीसाठी फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून भाविक येतात आणि आनंदाने या वारीत सहभागी होतात. महाराष्ट्रातही विविध योजनांच्या प्रगतीची वारी स्वप्नपूर्तीच्या दारात वेगाने पोहोचते आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्व वारकऱ्यांना देण्यासाठी पंढरीच्या मार्गाने महाराष्ट्र शासन यांची ही संवादवारी. या संवादवारीत शासनाच्या योजनांनी सजलेला चित्ररथ, विविध योजनांची तपशीलवार माहिती देणारे प्रदर्शन, महाराष्ट्रातील लोककला आणि पथनाट्य सादर केली जात आहे. तरी सर्व वारकऱ्यांना विनंती, या संवादवारीमध्ये सहभागी व्हा. संवादवारी पाहू सुखाचा सोहळा. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.